त्यांचा एक प्रेमासंबंधीचा आम्ही आदर करतो पण एक सल्ला आहे की वेळ खूप भयंकर आहे तुमचं सगळं हिसकावून घेतलं जात आहे तुम्हाला वेगळ्या दिशेने भटकवलं जात आहे आणि त्यामुळे सावध राहिलं पाहिजे शिक्षण घ्या शिक्षणाशिवाय पर्याय नाही तुम्हाला तुमच्या हक्कापासून वंचित ठेवण्यासाठी वेगवेगळे प्रेक्षक तुमच्यावर लाज वाटली पाहिजे आमदाराला म्हणजे माणसं मारायचा करार हे कोणाच कोणता कौन देश आहे कोणतं राज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर चालणार हे राज्य कायद्यावर चालणारं हे राज्य आणि तुम्ही माणसं मारण्या मारहाणीचा करार करताय बॉक्सिंगचा करार करताय कुणी मध्ये यायचं नाही आम्हाला आझाद मैदानात सोडा त्यातलं कोणतरी मरल हे कृषी मंत्री म्हणून काय दिसलं अजितदादा पवारांना हाच प्रश्न आहे हे असला कृषी मंत्री असतोय र मी खेळणार त्याला रमी मंत्रीच करा ना भारतरत्न भेटलेला सचिन तेंडुलकर ऑनलाईन गेमची जाहिरात करतो राहिले देशाला नाक आणि तुम्ही त्याला भारतरत्न देता आणि भारतरत्न म्हणतो ऑनलाईन गेम खेळा कोकाट्याचा जाहीरनाम राजीनामा घ्याच पण या सचिन तेंडुलकरचा भारतरत्न सुद्धा हिस्का होतो जय भीम जय संविधान सम्यक क्रांती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे सध्या राज्याची राजकीय परिस्थिती आपण बघितली तर यु पी बिहारला मागे टाकेल अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे विधानसभामधला गद गदारोळ असेल किंवा प्रवीण गायकवाड यांच्यावर जो काय हल्ला झाला त्या बाबतीत बघितलं तर त्यानंतर छावा संघटनेवर जो काय हल्ला झाला ते बघितलं तर हा महाराष्ट्र आहे का बिहार आहे असा प्रश्न पडते पडत आहे आपल्यासोबत या सगळ्या प्रश्नावर चर्चा करण्यासाठी आहेत मान्य दीपक भाई केदार जे संस्थापक अध्यक्ष आहे ऑल इंडिया पॅन्थर संस्थेचे दीपक भाई जे स्वागत आहे आपले सम्य क्रांती चॅनलमध्ये भाई आपण बघितलं की राज्याची परिस्थिती आता बघितली इतकी बिकट झालेली आहे की राजकारणी लोक एकमेकांच्या उरावर बस बसायला लागलेले आहेत आणि ही परिस्थिती कधी नव्हती फुले शाहू आंबेडकर यांचा हा, हा या मा जी, जी आ, है। है जो महाराष्ट्र आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो महाराष्ट्र आहे या महाराष्ट्रामध्ये जे काय चाललेलं आहे त्याची पडसाद संपूर्ण देशातच नाही संपूर्ण जगामध्ये पडत आहेत काय सांगाल तुम्ही की आत्ता आपण बघितलं की आमदार संजय गायकवाड यांनी इम्तियाज जलील यांच्याबद्दल जे काय वक्तव्य केलं जो काही करारनामा दाखवला तो करारनामा याबद्दल आपलं काय मत आहे लाज वाटली पाहिजे आमदाराला म्हणजे माणसं मारायचा करार हे कोणाच कोणता देश आहे कोणतं राज्य आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर चालणार हे राज्य कायद्यावर चालणार हे राज्य आणि तुम्ही माणसं मारण्या मारहाणीचा करार करताय बॉक्सिंगचा करार करताय कुणी मध्ये यायचं नाही आम्हाला आजाद मैदानात सोडा त्यातलं कोणतरी मरल ही पद्धत आहे आमदाराची तुच्छ एकदम हे गलिच्छ राजकारण झालंय नायक पण आहे मूर्ख पण आहे बालिश पण आहे जनतेचे मत तुम्ही जाहीरनामा देऊन घेतले आणि आता माणसं मारायचा करारनामा काढता करारनामा काय करताय तुम्ही जाहीरनाम्यावर फोकस करा निवडणूक आयोगाने नि दखल घ्यावी असे करारनामे काढता येतात का आणि याची आमदारकी रद्द करा अशा आमदाराची संविधान वाचण्याची गरज आहे यांना कायदा समजून घेण्याची गरज आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्यावर चालणारे राज्य यांच्या करारनाम्यावर नाही चालत त्या करारनाम्याचं काय म्हणजे कशासाठी करताय रे भाऊ करारनामे करा ना तुम्ही जे जाहीरनामे काढले त्याचा वादा पूर्ण करण्याचे करारनामे काढा आज काय अवस्था आहे बुलढाण्याच्या शेतकऱ्यांची त्या लोणारला मेहकरला आजूबाजूला भयंकर असा पाऊस झालाय उद्ध्वस्त झालाय पूर्ण शेतकरी घरं पडलेत त्यांचे पिकं वायाला गेलेत हवालदिल झालाय अरे त्याला पन्नास हजार रुपये मदत व्हावी मजुराला पन्नास हजार रुपये मिळावे याच्यासाठीचा एखादा निवेदनाचा करारनामा करा निवेदन नामा बनवा तुम्हाला लोकप्रतिनिधी आमदार कशासाठी केलंय जलील सोबत भांडण करायला याला म्हणायचं मी त्याला म्हणायचं मी असं नसतं वत हे कायद्याचं राज्य आहे इथं दादागिरी नाही चालत आणि म्हणून दुर्दैव आहे बुलढाण्याचे प्रश्न गंभीर आहेत आणि बुलढाण्याचा आमदार जर करारनामे करून माणसं मारत अस मारायचं जर हे करत असेल जाहीर करत असेल मीडियात तर याच्यापेक्षा त्या बुलढाण्याचं दुर्दैव काय असणार आहे आणि मग ग्रह विभागाने याच्यात तात्काळ लक्ष घालावं आणि माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हा राजकीय पक्ष आहे त्यांनी आत्मपरीक्षण करावं काय आमदार तुम्ही उभा केलाय एकनाथ शिंदेनी आत्मपरीक्षण करावं करारनामा हे पक्षाचं धोरण आहे की वैयक्तिक धोरण आहे जाहीर करावं मुक बसून कसं चालन आज तुमच्या पक्षाचा आमदार ना आम्ही करतोय आझाद मैदानाला फायटिंग खेळायचे ते आझाद मैदान काय तुमच्या धांगडधिंग्यासाठी काय लोकांचे प्रश्न त्या ठिकाणी मांडण्यासाठी आंदोलन होतं आणि तुम्ही त्या आझाद मैदानाच्या चांगल्या ठिकाणाला तुमच्या याचं केंद्र करता राजकीय के अड्ड्याचं केंद्र करता वाईट आहे इमतिया जलीलच खा त्यांनी टार्गेट करतायत काय वाटतं दुर्वीकरण मताच येणारी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक मोठ्या प्रमाणात मुस्लिम आहे मोठ्या प्रमाणात हिंदू आहे धर्माची दंगली कशी होतील बुलढाण्यामध्ये धुर्वीकरण कसं होईल त्याच्या पहिलीकडे काय निवडणुका आल्या की जलील टार्गेट होतो निवडणूक आल्या की ओबीसी टार्गेट होतो हे काही मॉडेल जे आहेत तेच राबवले जातात प्रत्येक निवडणुकीत मजिदी टार्गेट होतात लव जिहाद जन्माला येतो त्यांचा भोंग्याचा प्रश्न गंभीर होतो धर्मांतराचा प्रश्न गंभीर होतो निवडणूक आल्या की हे होतं हे काय नवीन आहे काय त्यामुळे या शिवसेनावाल्यांना भाजपवाल्याला सोपं झालंय निवडणूक आली की जलीलला धारा निवडणूक आली की ओविशला धरा निवडणूक आली की पंधरा मिनिट देतो दस मिनिट टाइमिंग टायमिंगचं राजकारण करा होत काही नाही आजपर्यंत ह्यांनी कुणाला थापट आणलेली नाही पण नाटक एवढे लोक लोकांना उल्लू बांधवायचं आणि करार नामे काढून भांडणं करतात काय अरे तुमच्यात हिंमत आहे तर मीडिया पुढे नाही आता करार भांडणं हाय काय दम आहेत या मीडियाला सांगून भांडणं होतेत का होते कुठं नाही मी महाराष्ट्रातल्या अनेक भांडणं बघितल्या अनेक घटनांना मी भेटी दिल्या अशा मीडियात सांगून घटना घडलेल्या नाहीत तर निवळ लोकांना उल्लू बांधवायचं आणि लोकांच्या मताची थट्टा करायची असं गंभीर या ठिकाणी प्रश्न कुस्तीचा जेवढा हे असेल शोक असेल तर कुस्तीमध्ये उतरावं हो, महाराष्ट्र बॉक्सिंग मध्ये उतरा कुस्तीमध्ये उतरा खेळामध्ये उतरा महाराष्ट्रामध्ये दरवाजे उघडेत ना काय खरं आहे की गुदगुल्या गेल्या तर हसत बसते काय खरं यांच्यात ते गरीब वेटर होता दिल्या अंगाने उभा होता त्याला बुकी मारली बिचारा खाली पडला नौकर होता नाही तर यांना गुदगुले केलं तर हसत बसतील काय फायटर लागून गेले काय पण इथं नाही जमतो तुम्हाला थापड का एक बोट सुद्धा लावता येत नाही कायद्याच राज्य पोलिस यंत्रणा कशासाठी कायदा बनवणारा आमदारच जर कारण आम्ही काढा लागलं ते राज्यात विचारधारा जिवंत राहिली का छत्रपती शिवाजी महाराजांच्या कामानी बनवल्यात बुलढाण्यात अनेक महापुरुषांचे पुतळे संजय गायकवाडनी उभा केलेत मी स्वतः बघितलेत आणि तुम्ही महापुरुषांचे पुतळे उभा करणारे कमाने उभा करणारे माणसाला हानामारीचे करारनामे करताय काय विचारधारा आहे तुमची म्हणजे नुसतं इव्हेंटला मताला आणि शो शायनिंगला तुम्ही महापुरुषाची उमेद पुतळे उभे केलेत का विचारधारा नाही त्यांचे अवलंबायची आज बुलढाण्याचं नाक गेलंय त्या आमदारामुळे काहीही बोलायचं वाटेल ते करायचं आणि हे काय शौर्य आहे काय याला शौर्य म्हणते अरे शेतकरी मरतोय पाटापाटा त्याचे प्रश्न गंभीर आहेत त्याला वाचवा ते शो, शौर्य बहुजनांना न्याय द्या ते शौर्य हिंदू मुस्लिम करायचे आणि हे सगळे नाटक करायचे वीट आल्याला वीट आपण बघितलं की एक मंत्री रमी खेळत होते विधान विधानसभेमध्ये ज्यावेळेस पावसाळी आदिवासी महत्वाचे विषय होते त्याच वेळेस रमी खेळताना दिसलेले आहेत तर त्या त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे की हा महत्वाचा क्षण रमीचा आहे का कशा प्रकारे त्यांनी वागलं पाहिजे आता माणिकराव कोकाट्यामध्ये कृषी मंत्री म्हणून काय दिसलं अजितदादा पवारांना हाच प्रश्न आहे हे असला कृषी मंत्री असतोय रमी खेळणार त्याला रमी मंत्रीच करा ना एखादं पद काढा रमी मंत्री आणि रमी मंत्र्याची गरज आहे हे ऑनलाईन रमी एवढा वाढलाय की त्याला हँडल करण्याची आता गरज आहे हा हे जे कृषी मंत्री यांचं पद करा आणि रमी मंत्री करा आज काय उलाढाल झाली या रम्यांची हा तो खेळाडा भाग एक पण दुसरा हे भाग बघा तुम्ही की उस्मानाबादला एका तरुणाने नऊ एकर शेती विकली कर्जबाजारी झाला आणि अखेर निराशा पोटी फाशी घेऊन टाकली ऑनलाईन रमी मुळे ऑनलाईन गेम मुळे याच्यावर चर्चा होत नाही मुख्यमंत्री म्हणतात की ह्या शोभनीय अभूषणावय की तो कोकाटे तिथं खेळतोय पण मुख्यमंत्र्यांनी उत्तर द्यावं ना ही ऑनलाईन रमी ओपन का होती मोबाईल उघडल्यावरती ऑनलाईन रमी का दिसते हा रमीचा खेळही वेगळा आहे सगळे जण हॅकिंग मध्ये प्रत्येक माणसाच्या हातातला स्मार्टफोन हा मेंदू वाचणारं एक यंत्र झालेलं आहे तुमच्या डोक्यात जे येतं ते तुम्हाला स्क्रीनवर दिसायला लागतं एवढ्या भयंकरपणे आज आम्ही ट्रॅपमध्ये hmm. हे ऑनलाईन टाक उभा राहिलेला आहे डोक्यात विचार आला रमी खेळायचा की रमी दिसते डोक्यात विचार आला मला हे करायचं तर ते दिसते डोक्यात विचार आला मला हॉटेल पाहिजे तर हॉटेलच्या जाहिराती दिसतात डोक्यात विचार आला मला सोपा घ्यायचा तर सोप्याच्या जाहिराती दिसतात डोक्यात विचार आला मला नांगर घ्यायचा तर नांगराच्या जाहिराती दिसतात शेतीच्या जाहिराती दिसतात कार पाहिजे म्हणलं तर कारच्या जाहिराती दिसतात मला लवकर श्रीमंत व्हायचं म्हटलं तर ऑनलाईन गेमच्या जाहिराती सुरुवात ऑनलाईन फ्रॉड त्या ठिकाणच्या अनेक सायबर क्राईमच्या जाहिराती दिसायला लागतात आज आम्ही प्रत्येक जण त्या आणि याला प्रोत्साहन देतोय कोण या राज्यात सचिन तेंडुलकर भारतरत्न भेटलेला सचिन तेंडुलकर ऑनलाईन गेमची जाहिरात करतो राहिर देशाला नाक आणि तुम्ही त्याला भारतरत्न देता आणि भारतरत्न म्हणतो ऑनलाईन गेम खेळा कोकाटेचा जाहीरनाम राजीनामा घ्याच पण या सचिन तेंडुलकरचं भारतरत्न सुद्धा हिसकावून घ्या काय लायकी तुम्ही ऑनलाईन गेमच्या जाहिराती बनवता नऊ एक्कर विकून पोरांनी फाशी घेतली बायको लेकरू उघड्यावर पडलं सचिन तेंडुलकर आणून आहे महेंद्रसिंग धोनीने जाहिरात करावी कर्नल म्हणून इथं लेबल लावतो देशाचा मोठा क्रिकेटर म्हणून ऑनलाईन गेमची जाहिरात करता ऋतिक रोशन जाहिरात करतो रमीच्या जाहिराती ऍक्टर करतात यांना जेलमध्ये का टाकत नाही आणि मग या जर सगळ्या ऍक्टरला घेऊन टीव्हीवर मोबाईलवर जाहिराती सगळं चालू आहे तर मग या पत्त्यावर तुम्ही धाडी कशाला मारताय टेबलवरच्या त्याला बी चलू द्या तिथं धाडी मारा आणि ऑनलाईन खेळा लुटा मारा फाशी घ्या हे कोकाटेचं प्रकरण गंभीर आहे पण हे सुद्धा गंभीर आहे की ऑनलाईन गेम का ओपन होतो का चालतो या देश राज्यामध्ये गेम हा देशात का चालतो याचे मालक कोण हे पैसे जातात कुठं याचे वाटेकरी कोण याचा सत्यशी काय समन हे कधी एक्सपोज होणार आहे या, या देशात विदाउट परवानगी चालतं हे परवानगीची वाज चालू शकतं काय ऍप्लिकेशन एखादं का तुम्ही या देशात पूर्ण बघायचा नाही म्हणून त्याच्यावर बंदी आणली पोर्ण वर तुम्ही बंदी आणता मग ऑनलाईन गेमवर बंदी का नाही पाहिजे तेव्हा टिकटॉक हाय त्या देशामध्ये बंद होत गेलं तुम्हाला पाहिजे ते ऍप्लिकेशन बंद करता येतं सम्यक क्रांती दलितांचे चॅनल मुस्लिमांचे चॅनल आदिवासींचे चॅनल या व्यवस्थेच्या विरोधात भांडणारे चॅनल युट्यूबचे तुम्ही दोन मिनिटात बंद करता बॅन आणता त्याच्यावर यादीची यादी जाहीर करता की एवढे युट्यूब चॅनल बंद झाले तुम्ही युट्यूब चॅनल बंद करू शकता दीपक केदार त्या ठिकाणी आवाज करतो तर तुम्ही त्याला व्हायलन्सचे असणारे फेसबुकला मेसेज पाठवून त्याचा अकाउंट बंद करण्याची तयारी करता कार्यकर्त्याचे अकाउंट चालतात का महिनाभराचं ते दे बॅन लावतात आम्हाला दर दोन तीन महिना आमच्यावर कारवाई आहे का तर दलित अत्याचाराची पोस्ट केली का तर आदिवासी अत्याचारांची पोस्ट केली का तर केंद्रावर बोललो का तर राज्यावर बोललो म्हणजे आम्ही बोलतो तर तुम्ही आमचं फेसबुक बंद करायची तयारी ठेवता आमच्या बीडच्या नितीन सोनवणेचं आता फेसबुक बंद आहे महिनाभर सांगितलं तुला पोस्ट करता येणार नाही ना। माझं इन्स्टा आता लायू बंद आहे लाईव्ह मला सांगितलं तुम्हाला लाईव्ह करता येणार नाही का तर मी लाईव्ह जाऊन स्पॉटवरती लाईव्ह करतो म्हणजे तुम्हाला ऍक्टिव्हिस्ट अकाउंट बंद करता येतात युट्यूबरचे युट्यूब बंद करता येतात इताला अभिव्यक्तीचा आवाज दाबता येतो ऑनलाईन रमी मी बंद करता येत नाही सचिन तेंडुलकरवर कारवाई करता येत नाही हृतिक रोशनवर कारवाई करता येत नाही आणि मला वाईट याचं वाटलं की कृषी मंत्र्याच्या मोबाईल मध्ये ती रमी दिसावी याच्यापेक्षा दुसरा दुर्दैव काय आणि म्हणून शेतकऱ्यांची आहे अहो एका कुटुंबातल्या चार चार लोकांनी फाशी घ्यावी कि विष प्यावं का शेतकरी किती हवाल दिल झाला वसुली स्ट्रॉंगली करतायत बँकवाले घरामध्ये राडापड चालू आहे नवरा जर गळ्याचा फास घेऊन पळायला लागला तर गावचे गाव घरचे घर त्याच्या पाठीमाग पळायला लागले त्याला आधार नाही कर्जबाजारी करू म्हणून तुम्ही जाहीरनाम्यात सत्तेत आलात अजित पवारने सांगितलं सात बारा कोरा तर माझं नाव बदलून ठेवा मग काय आता काय नाव ठेवायचं नाव काय ठेवायचं याच उत्तर द्यावं ना तुम्ही म्हणले ना माझं नाव बदलून ठेवा काय नाव ठेवायचं का आम्ही ठेवायचं हे भयंकर आहे भयंकर छावा संघटनेवर हल्ला झाला त्याआधी प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला झाला ही राज्याची परिस्थिती आहे की हल्ला करायचा आणि माफी मागायची दिलगिरी व्यक्त करायची ही पद्धत सध्या चालू आहे दहशत निर्माण करायची मारलेला प्रत्येक मराठा आहे प्रवीण गायकवाड मराठा आहे विजय कुमार गाडगे मराठा आहे या मराठ्यांना मारहाण सुरू आहे सुनियोजित कट करून मारहाण सुरू आहे आता मराठ्यांनी आत्मपरीक्षण करावं की हे राज्य त्यांचं आहे का किती किती वर्ष तुम्ही म्हणणार आहेत आमचं राज्य आमची सत्ता आहे ह आज ते विजय कुमार गाडगीचा डोळा फुटलाय छातीत मार लागलाय बारगाड्या तोडा तोडल्यात त्याच्या तोड़ तीनशे सातच सा प्रकरण आहे आणि एका रात्री तुम्ही सूरज चव्हाणला जामीन देता राजकीय के कारवाई केल्याचा इव्हेंट करता अजित पवार की मी त्याला हकलून दिलय वा आणि एका रात्री जामीन अरे सूरज ने जेवढं मारलं ना तेवढंच खोक्याने मारलं होतं खोक्या जो पारधी समाजाचा आहे मुकादम त्याच्यावर मोक्यासारखी कारवाईची तयारी तो जेलमध्ये किती महिन्यापासून आहे म्हणजे पारद्याचा असेल तर त्याला जामीन नाही जेलमध्ये बघा ना जाऊन कोण आहेत छोट्या छोट्या केसमध्ये आदिवासीचे पोरं पकडून आणलेले आहेत दलितांचे पोरं पकडून आलेत जामीन नाही त्यांना पण सूरज चव्हाण खुंबे मारील खुंबे डोळ्यावर बुक्या मारेल त्याला रात्री जामी सत्ता असेल तर लगेच तुम्हाला क्लीन चिट धर्म जात बघून क्लीन चिट आदिवासी असेल दलित असेल मुस्लिम असेल तर जामीन नाही त्या जितेंद्र आव्हाडच्या माणसालाच मारलं आणि त्यालाच ते तीन दिवस जेलमध्ये टाकलं अरे वा व्यवस्था काय म्हणून तुम्हाला जर निवेदन चालत नाही तर किती दुर्दैव आहे आणि तुम्ही एक पत्र काढा की आम्हाला निवेदन देत जाऊ नका आम्ही येणार नाही तुमच्याकडे सत्ताधारी आहेत जनतेचे सेवक आहेत म्हणून आम्ही निवेदन घेऊन येतो तर तुम्ही त्याचं उत्तर खुंबे बुक्या दहशत प्रवीण गायकवाड असेल हे मराठा समाज बहुजन दलित आदिवासी सगळे यांच्याला जे जे लढणार आहेत ते सगळे यांच्या राडारवरती आपण बघितलं की आता जे जनसुरक्षा कायदा आलेला आहे त्या कायद्याच्या माध्यमातून तर निवेदन स्वीकारणं किंवा आवाज आवाज पोचवणं हे मुश्किल होणार आहे कामगार असेल किंवा शेतकरी असेल किंवा विद्यार्थ्यांचा आवाज दाबला जाईल संपूर्ण राजकीय आवाज दाबला जाईल काय आंबेडकर ही चळवळ ह्या ज्या काही केंद्र आणि राज्य सरकारला विरोध करणाऱ्या चळवळी शेवटी लक्षात घ्या काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना भाजप हे सगळे पक्ष सहकारातून निर्माण होतात कुणाचे कारखानेत कुणाच्या संस्था आहेत कुणाकडे पैसे आहेत त्याच्यामुळे त्यांना चळवळीशी देणं घेणं नसतं चळवळीतून लिडरशिप कुणाची उभं राहते तर आम ते आमची उभं राहते कारण आमच्याकडे संस्था नाहीत पैसे नाहीत आमच्याकडे आंदोलन आहेत अजेंडा आहे गोरगरिबांचे कष्टकारांचे प्रश्न राबवले तर आमची लिडरशिप पुढे येणार आहे त्यातून आम्ही मतासाठी लोकशाहीच्या दरवाजा पुढे जाणार आहे त्याच्यामुळे हे सगळे एक झालेत विरोधकांनी कुठे विरोध केला त्यांना माहित आहे पैशाच्या बळावरती आम्ही जर मतं घेत असू तर आंदोलन करणाऱ्याला घालान जेलमध्ये मग ते कोण आहेत हेच आहेत यांची चळवळच उभा नाही राहिली पाहिजे यांचे पक्षच उभा नाही राहिले पाहिजे हे जनसुरक्षा विधेयक हे फक्त आणि फक्त आंबेडकरी विचारधारा जय शिवराय जय भीम जय लवजी जय मल्हार हे जे, जे, जे नारे आहेत बहुजनांचे यांना कैद करण्यासाठीचा नारा कायदा आहे विधेयक आहे दुसरं काही नाहीये आणि याच्यात खूप स्ट्रॉंगली उचलून टाकणे नो कोर्ट नो जजमेंट वाटेल तोपर्यंत कार्यकर्ता सोडू सोडू मारणे अशा पद्धतीची ही एक येणारी यंत्रणा आहे मला शंका आहे की धारावी त्यांना असणारा अडाणीच्या घाशात घातली आरे कब्जा का करायचा आहे गडचिरोलीच्या जंगलामध्ये अनेक उद्योगपतींना आहे तर अशा वेळी उद्योगपत्यांना येऊ नाही त्या सगळ्या चळवळी जनसुरक्षा विधेयकाच्या माध्यमातून बंदिस्त करायच्या म्हणजे या विधेयकाच्या आडून आणाणी सारख्यांना संरक्षण द्यायचं हा सुद्धा याच्या मागचा अजेंडा आहे भाई आपण बघितलं की उपराष्ट्रपती धनखड यांनी राजीनामा दिलेला आहे गेले अनेक वर्ष ते कार्यरत होते आणि आता त्यांनी जो राजीनामा दिलाय त्याच्याकडे तुम्ही कशा प्रकारे बघतो प्रश्नचिन्ह ही चर्चा आहे की एवढा अचानक राजीनामा का दिला तब्येत तर चांगली दिसते पण सकाळी दनगड मानतात की मी विरोधकांना शिंदूर ऑपरेशन वरती पलगामच्या घटनेवरती चर्चा करायला वेळ देणार आणि संध्याकाळी राजीनामा येतो हे काय आर एस एस आणि भाजपाचं भांडण हे आता लपून राहिलेलं नाही मोहन भागवतचं स्टेटमेंट की पंच्याहत्तर वर्ष झालं की रिटायरमेंट झाली पाहिजे हे कुणासाठी होत हा प्रश्न आहे त्याच्यामुळे भाजपा एक पॅरल त्या ठिकाणी आपली व्यवस्था टिकवण्यासाठी आर एस एसच्या संबंधात आपली हे सुरू आहे आर एस एसच्या संबंधात त्यात भूमिका सुरू आहे आणि म्हणून वाईट वाटतं की या ठिकाणी धनगडचा जो राजीनामा आहे तो राजीनामा राजकीय याच्यातूनच झालेला आहे षडयंत्र झालेलं आहे भाग एक शेवटचा मुद्दा आहे की सध्याचे जे तरुण आहेत ते तरुण इंटरनेटच्या किंवा रील आणि रीलच्या ह्याच्यात गुंतलेले आहेत इंटरनेटमध्ये गुंतलेले आहेत त्यानंतर प्रेम प्रकरण खूप गाजत आहे की प्रेमामध्ये फार वेळे झालेले दिसत आहेत आजकालचे तरुण सामाजिक प्रश्न आहे शिक्षण आहे किंवा इतर जे काही प्रश्न आहेत त्याच्यावर लक्ष न देता फक्त जे चैन करणे आणि चित्रपटामध्ये गुंग होणे रीलमध्ये गुंग राहणे असे प्रकार फार वाढत आहे आता सध्या जो संय्या पिक्चर आलेला आहे सय्याना त्या पिक्चर बघून असं दिसतंय की तो चित्रपट बघून तरुण तरुणी रडू लागलेला आहे चित्रपटगृहामध्ये पडून पडून रडत आहेत त्या आणि अतिशय भावनिक झालेल्या आहेत तर याबद्दल तुम्ही असताय बा याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया नाही प्रेमाला आपण विरोध नाही करू शकत शेवटी आपण मानवता आणि प्रेम मानणारे लोक आहेत आम्ही काय त्या चळवळी चालवणार नाहीत व्हॅलेंटाईन डेला कपल्सला जाऊन मारा त्यांचा प्रेमा एक प्रेमासंबंधीचा आम्ही आदर करतो पण एक सल्ला आहे की वेळ खूप भयंकर आहे तुमचं सगळं हिसकावून घेतलं जात आहे तुम्हाला वेगळ्या दिशेने भटकवलं जात आहे आणि त्यामुळे सावध राहिलं पाहिजे शिक्षण घ्या शिक्षणाशिवाय पर्याय नाही तुम्हाला तुमच्या हक्कापासून वंचित ठेवण्यासाठी वेगवेगळे प्रयोग तुमच्यावरती केले जातात गुंतून ठेवलं जातं आज आम्ही बघतो की कॉलेज कोचिंग क्लासेस अशा ठिकाणी सहज गांजा येतोय ड्रग्स येत आहे तरुण तरुणी आहारी घातले जात आहेत आणि त्यातून मग त्यांचं आयुष्य बर्बाद केलं जात आहे तर कुठंतरी एक विचारधारेचा सुद्धा अजेंडा आहे की या तरुणांना संपवायचं आहे म्हणून माझा या तरुणांना सल्ला आहे रडा चांगले रडलं पाहिजे तुमच्या भावना आहेत त्या व्यक्त झाल्या पाहिजेत त्याच्यात दुमत नाही प्रेम आहे तुम्ही केलं पाहिजे त्याचंही स्वागत आहे पण आपल्या जबाबदाऱ्या सुद्धा खूप महत्वाच्या आहेत आई वडील एक स्वप्न बघून आपल्याला शिक्षण देतात महागडं शिक्षण देतात मोठी जबाबदारी आपल्या खांद्यावर टाकतात आपल्यात त्यांचं स्वप्न बघतात मी जे केलं नाही ते माझ्या मुलांनी करावं मुलींनी करावं याचा एक त्यांचा दृष्टिकोन असतो तर सगळ्या बाबी सांभाळता सांभाळता हे सगळं करतील अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा बाळगतो आणि तरुणांनी त्यांच्या शिक्षणाचा हक्क वाचवण्यासाठी सुद्धा लढलं पाहिजे आणि या पिक्चर बी बघितले पाहिजेत रडलं बी पाहिजे पण रडल्यासोबतच लढलं पाहिजे हे आव्हान मी करतो रडल्यासोबत लढलं पण पाहिजे अशा प्रकारे भाईंनी सर्व तरुणांना आवाहन केलेलं आहे आणि तालुक्यापासून ते दिल्लीपर्यंत ज्या भाईंनी या ठिकाणी प्र स्वतःच्या प्रतिक्रिया दे दिलेल्या आहेत त्या खूपच बोलक्या आहेत आणि त्या वास्तववादी आहेत तर भाईंचं भाई तुमचे खूप खूप आभार मानतो या ठिकाणी आपण प्रतिक्रिया दिली धन्यवाद जय भीम